आपणासमोर सादर करण्यात आहेत उलट सुलट मुलाखत.
जल्दी फोकस करो. आता आपल्याला भेटीला येत आहेत ते या गावचे सरपंच. सरपंचाची टोपी पडली वाटत. अरे हो सरपंच, बसा आता.
बसतो बसतो, तुम्ही पण बसा हो. मग बोला सरपंच, I sorry पत्रकार, बोला.
हा, आता आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया.
हो.
आता आपण सरपंचांना काही प्रश्न विचारणार आहोत, बरोबर? So I will ask you some questions.
काय इंग्लिश? महाराष्ट्रात राहताय, मराठी बोलायचं, मराठीतच बोलायचं. अरे
Okay sarpanch.
मलाच नाही इंग्लिश येत. तुम्ही बोला.
हा, मी काय बोलतोय, I will ask you some question. What's your name?
काय काय? अ, अ, अ.
तर आपण आपल्या प्रेक्षकांना पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्यावा.
मराठी मराठी. नमस्कार प्रेक्षक, मी लालू लवले म्हणजेच लालचंद्र लवले. तर सर, माझं शिक्षण विसरू नका हो.
का?
दुपार पास.
दुपारपास म्हणजे?
अहो सकाळी अख्ख्या शाळा माझ्या आईने मला घरात सोडले आणि मग अख्ख्या शाळेने मला घरात सोडले.
हा, म्हणजे?
अहो म्हणजे माझ्या आईने मला शाळेत सोडले, प्रेमाने सोडले होते हो, की माझा पोरगा मोठा होईल, काहीतरी बनेल.
हा हम्म. हा हा
मग अख्ख्या शाळेने मला घरात सोडले. आणि काहीतरी माझे सर मला बोलत होते, आपने इसको भेजा लेकिन इसके भेजे में साला भेजा नहीं भेजा.
काय? हा,
हा साला मला समजलं नाही काय बोलले, पण ते सगळं सोडा, तुम्ही पुढचा प्रश्न विचारा.
तुम्ही सरपंच कसे झालात?
मी साला चुकून झालो सरपंच. अहो म्हणजे मला माझ्या गावाचा विकास करायचा होता हो मी, आणि तो योग्य त्या मार्गाने, चांगल्या मार्गाने गेलेला आहे.
हा, तुम्ही या क्षेत्रात का आणि कशासाठी आलात?
माझ्या पारोसाठी, I mean गावाच्या विकासासाठी, गावाचा विकास करण्यासाठी.
हा
आणि तो मी योग्य त्या पद्धतीने केलेला आहे. ज्यांना जे हवंय ते दिलंय. जसं आपल्या म्हाताऱ्यांना काठी,
हा
बायकांना साडी, तरुणांना मोबाईल, असे योग्य ते मार्गाने आम्ही केलेले आहे.
हा हा ठीक आहे, मी तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. तुम्ही या गावचा असा कोणता विकास केलाय?
अहो मगाशी तर सांगितलं, आमचे रस्ते सरळ होते, त्यामुळे अपघात वाढत होते, तर आम्ही त्याच्यात खड्डे केले, खड्डे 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 खड्डे, ज्यामुळे आता कसे वाहन हळू चालतात, अपघात टळतात.
हा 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 हा
आणि त्यासोबत आमची दुसरी समस्या पूर्ण झाली, सांडपाण्याची.
कोणती?
त्या खड्ड्यात पाणी मुरते आणि त्यामुळे आमच्या गावाची समस्याही सुटते.
हा, काय बोलता?
मग खरंच पुढचा प्रश्न द्या तुमचा.
हा, सरपंच साहेब, नेहमी लोक म्हणतात की गावात रस्ते खूप खराब आहेत, पण उलट विचार करा, रस्ते रस्त्यात खड्डे आहेत, बरोबर?
हा काय? हा. हो.
मग यामुळे अपघात कमी होतात, वाहनेही हलू चालतात, बरोबर?
बरोबर आहे. हो. हो.
मग लोकांचा व्यायाम होतो. मग आता तुम्ही सांगा, तुम्ही बोलताय बरोबर, काय बोलताय की खड्डे आपण भरूया, मग हे खड्डे भरण्याची गरज काय आहे?
हा, ते तर आहे. अहो साले गावकरी एकटा आहे ना मुंबईला जातील आणि माझा त्रास सुटलो.
हा, कसला?
साले लय डोक्याला तिरास देतात, नुसती कामं सांगतात.
हा, अशी कोणती कामं सांगतात तुम्हाला?
अहो ते गावाचा विकास करायला एवढा भाग पाडताना मी करतो करतो करतो, पण ते अजून करायला होतात.
हा हा
तर जातील तर मी सुटल. काय टोपी कुठे गेली?
हा सरपंच साहेब, तुम्ही मला सांगा, तुम्ही सरपंच नसता बरोबर?
हा.
तुम्ही सर, सरपंच नसता तर एखादा शेतकरी की शहरात जाऊन नोकरी करणार असता?
नाही हो, एवढं आपल्याला जमायचं नाही. पण चालत तुझ्यासारखं आहे ना, मी पत्रकार झालो असतो आणि एका सरपंचाला धरून असेच वेडे वाकडे प्रश्न विचारले असते.
हा हा मला सांगा, गावकऱ्यांनी तुम्हालाच का निवडून दिले?
वेडे वाकडे. हा. कारण काय आम्ही त्यांना बोललो ना मगाशी, जे हवंय ते पुरवले हो, ते पण सरळ मार्गाने.
हा, सरळ मार्ग.
हो, जसं अपंगांना रिक्षा,
हा
गरिबांना भिक्षा आणि बेवड्यांना खांबा नाही दिला आणि चुकीच्या मार्गे नाही वापरत.
हा हा ओके ओके.
हा, तर आम्ही सरळ मार्गाने ते सगळे कामं केले.
हा, मला सांगा, तुम्हाला निवडणुकीच्या वेळी खर्च झाला?
खर्च म्हणजे आमच्या वाड्यावर कोंबड्या I mean सभा आयोजित केल्या, ज्यामध्ये आम्ही गावकऱ्यांच्या सर्व समस्या जाणून घेतल्या आणि त्या दूर केल्या.
हा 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 आता मला सांगा, एवढे करून तुम्ही जर निवडणूक हरला असता तर मग काय?
हरायचा विषयच नाही हो, कारण की आम्ही जिंकणं आमच्या हातात I mean मतात असते.
का? हा हा
हो, गावकऱ्यांवर असते आणि गावकऱ्यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे.
हा आता मला सांगा, गावात अनेक योजना येतात बरोबर?
हो.
आता गावात कोणती योजना आली तर ती योजना गावकऱ्यांच्या गावकऱ्यांपर्यंत पोहोचते काय?
पोचते ते काय माहित नाही, पोचते ते माहिती आहे, पण कसे पोचते ते माहित नाही, कारण की ते आमचे सगळे खालची माणसं बघतात.
हा हा हा
पण आम्ही योजना जरूर पोचवतो. जशी आताच नुकताच आमच्या गावामध्ये आम्ही योजना राबवली की चला अख्ख्या गावामध्ये कचरा सगळा हा कचरा पसरवलेला, तर त्यासाठी हर घर झाडू योजना राबवली.
हा हा
प्रत्येक गावातल्या गावकऱ्यांकडे मी एक एक झाडू दिली, स्व हाताने दिली. त्यासोबत हर घर नल, घरात नल पोचवली.
हा त्या नळाला पाणी येतो काय?
बोलले ना सर? हा, तो तर हा विषय, पण तो आमच्याकडे मांडला नाही म्हणून आम्ही तो केला नाही, केलाच नाही, सांगितलंच नाही.
का का? हा, मग आता मला सांगा, गावकऱ्यांना कागदपत्रांची गरज लागते बरोबर?
हो.
मग हे जे गावकऱ्यांना लागणारे कागदपत्रे तुम्ही ते गावकऱ्यांना तयार करण्यासाठी मदत करता का काय?
एकदम सरळ मार्गाने करतो.
हा?
असं म्हणजे तुम्ही आता गेलात ना, आमच्या काहीतरी नुकताच एक गावकरी होता, त्याने एक लाखाचा जीवन विमा घेतलेला आणि त्याला आम्ही पाच दिवसात त्यांचा मृत्यू दाखला दिला.
हा. हो. काय बोलताय?
खरं तो बोलतोय आता एक करोडचा जीवन विमा घेणार आहे.
पाच दिवसात? हा.
मग अशा सोयी आम्ही पुरवत आहोत.
मला सरपंच सांगा, तुम्हाला पाहतो मी, पण तुमचं वय किती हो?
अहो वय विसरू नका.
का
काय वाटतं तुम्हाला किती असेल?
वाटतंय आता काय समजत नाही.
अहो चाळीस पन्नास काय माहित हो, माझ्याकडे साला माझा जन्म दाखला नाही ना.
चाळीस पन्नासचे वाटतं. हा. जन्म दाखला कसा काय नाही
तो काय, मी शाळेत गेलो तेव्हा तो शाळेत गेला, आता शाळेत माझ्याकडे याय नाही म्हणून मलाच नाही माहित मी कधी आलो.
म्हणजे?
ते काय तुम्हाला सांगत बसू. आता ते अडचण झाली म्हणून मी आता कागदपत्रांची मदत करतो गावकऱ्यांना.
हा. आता मला सांगा, तुमचे लग्न झालंय का?
लग्न तशी खूप झाली.
काय मग हा.
नाही हो, झाली बऱ्यापैकी. का आता विसरू नका, तुटली गेली सगळी.
हा. मग सरपंच तुम्ही आता गावकऱ्यांना असं शेवटी कोणता सल्ला द्याल?
हम्म. माझ्यासारख्यांना मत द्या, तुमच्या गावाचा विकास मीच करवणार.
हा.
आता मला जाऊन द्या हो, मला विकास करायचा गावाचा.
हा. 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 तर पाहिलं मित्रांनो, तुमच्या हातातच आहे की कोणाला मतदान करायचे आणि कोणाला नाही.
ठीक आहे. लुंगी घे.
धन्यवाद.